नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1. जाहिरात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत सहाय्यक आयुक्त कार्यालय समाज कल्याण गडचिरोली यांचा अधीनस्थ असलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा वांगेपल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे शैक्षणिक सत्र 2025 ते 2026 करिता तासिका तत्वावर माध्यमिक शिक्षक व उच्च प्राथमिक शिक्षक शासन निर्णयानुसार नेमणूक करावयाची आहे. तरी इच्छुक अर्हताधारक पात्र उमेदवारांनी आवश्यक मूळ प्रमाणपत्र व छायांकित ऑब्लिक साक्षांकित प्रतीसह कार्यालयीन वेळात अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा वांगेपल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे उपस्थित राहावे. तर मित्रांनो, ही शाळा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत सहाय्यक आयुक्त कार्यालय समाज कल्याण गडचिरोली यांच्या अधीनस्थ असलेल्या अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा आहे. ॲड्रेस दिला आहे वांगेपल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे शैक्षणिक सत्र 2025 ते 26 करिता तासिका तत्वावर पदभरती करण्यात येत आहे. तासिका तत्वावर माध्यमिक शिक्षक व उच्च प्राथमिक शिक्षक या शिक्षकांची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शासन निर्णयानुसार नेमणूक करावयाची आहे. शासनाच्या निर्णयानुसार या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. तरी इच्छुक अर्हताधारक, तरी जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, पात्रताधारक उमेदवार आहे, अर्हताधारक उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांनी आवश्यक मूळ प्रमाणपत्र म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट, ओरिजिनल शैक्षणिक डॉक्युमेंट व छायांकित त्यांच्या झेरॉक्स प्रती ऑब्लिक साक्षांकित, झेरॉक्स प्रती साक्षांकित करून साक्षांकित प्रतीसह कार्यालयीन वेळात अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा वांगेपल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे उपस्थित राहावे. तर पहा, या ठिकाणी मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा, ॲड्रेस वांगेपल्ली, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली येथे उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. शैक्षणिक अर्हता व मानधन, शैक्षणिक पात्रता व मानधन या रकान्यात दिले आहे. अनुक्रमांक, पदनाम, विषयनिहाय रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता म्हणजे शैक्षणिक पात्रता, मानधन, मुलाखतीचा दिनांक. अनुक्रमांक 1, पदनाम किंवा पदाचे नाव उच्च प्राथमिक शिक्षक, विषय रिक्त पदे एकूण 3 जागा भरण्यात येत आहे उच्च प्राथमिक शिक्षकाच्या. शैक्षणिक अर्हता BA oblique BSc D.Ed, म्हणजे BA D.Ed चालेल किंवा BSc D.Ed. मानधन शासन निर्णयानुसार राहणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, अनुक्रमांक 2, 3, 4 माध्यमिक 2, 3, 4, 5 माध्यमिक शिक्षकाची नेमणूक करण्यात आहे अनुक्रमांक 2 ते अनुक्रमांक 5पर्यंत. विषय आहे गणित एक जागा भरण्यात येत आहे, विज्ञान एक जागा, इंग्रजी एक जागा आणि मराठी एक जागा. गणित विषयासाठी शैक्षणिक पात्रता आहे BSc/MSc B.Ed गणित, म्हणजे BSc गणित चालेल किंवा MSc गणित, म्हणजे BSc mathematics किंवा MSc mathematics, त्याचबरोबर B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे गणित विषयासाठी. एक जागा भरण्यात येत आहे गणित विषय. त्यानंतर विषय विज्ञान, विज्ञान विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BSc/MSc B.Ed विज्ञान, म्हणजे BSc विज्ञान किंवा MSc विज्ञान, त्याचबरोबर B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे विज्ञान विषयाची. त्यानंतर विषय आहे इंग्रजी, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA/MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed इंग्रजी या विषयामध्ये, म्हणजेच BA इंग्रजी B.Ed किंवा MA इंग्रजी B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे इंग्रजी विषयासाठी. त्यानंतरचा विषय आहे विषय मराठी, मराठी विषयाची एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता BA/MA B.Ed Marathi, म्हणजेच BA Marathi B.Ed किंवा MA Marathi B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे मराठी विषयासाठी. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव वार्ड बॉय नर्सिंग, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता ANM GNM nursing. त्यानंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव संगीत शिक्षक, विषय संगीत, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता BA music. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव क्रीडा शिक्षक, विषय क्रीडा, रिक्त पद एक जागा क्रीडा शिक्षकाची भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता BPEd. मानधन सर्वच पदासाठी शासन निर्णयानुसार वेतन किंवा मानधन किंवा पगार या ठिकाणी मिळणार आहे. मुलाखतीचा दिनांक सोमवार दिनांक 30/6/2025, म्हणजेच येत्या सोमवारला दिनांक आहे मुलाखतीचा 30 जून 2025. इन्फॉर्मेशन सूचना, अटी व शर्ती. 1. स्थानिक उमेदवारांना शैक्षणिक अर्हतेनुसार प्रथम प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, या ठिकाणी मुद्दा क्रमांक 1मध्ये सांगितले आहे, स्थानिक उमेदवारांना जे त्या एरियामध्ये राहणारे आहे अशा उमेदवारांना शैक्षणिक पात्रतेनुसार अर्हतेनुसार प्रथम प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात येईल. 2. शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 29/5/2019 नुसार.
अनुदान मंजूर होताच वेतन अदा केले जाईल. तर या ठिकाणी शासन निर्णयानुसार शासन निर्णय दिला आहे आणि दिनांक आहे 29/5/2019नुसार अनुदान मंजूर होताच या ठिकाणी कर्मचाऱ्यांना वेतन अदा केले जाईल. त्यानंतर 3, आवश्यकतेनुसार भरावयाची पदे कमी किंवा अधिक करण्याचे, इतर बाबतीत वेळेवर बदल करण्याचे, भरती प्रक्रिया रद्द करण्याचे तसेच पदे संपुष्टात आणण्याचे संपूर्ण अधिकार मुख्याध्यापक यांना राहील. तर पहा, या ठिकाणी मुद्दा क्रमांक 3मध्ये सांगितले आहे, आवश्यकतेनुसार भरावयाची पदे कमी होऊ शकतात पदे किंवा अधिक करण्याचे, इतर बाबतीत वेळेवर बदल करण्याचे, भरती प्रक्रिया रद्द करण्याचे तसेच पदे संपुष्टात म्हणजे कमी करण्याचे, आणण्याचे, संपुष्टात आणण्याचे संपूर्ण अधिकार मुख्याध्यापक हेडमास्टर यांना राहील. तर अशा पद्धतीने सविस्तर मुद्द्यामध्ये माहिती या ठिकाणी अटी व शर्ती दिल्या आहेत. श्री प्रियंका डी डांगेवार, मुख्याध्यापक, अनुसूचित जाती नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा, वांगेपल्ली, अहेरी. जाहिरात क्रमांक 2. स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, बुलढाणा, रजिस्टर नंबर 318 पाहिजेत. संस्थेच्या खालीलप्रमाणे जागा भरावयाच्या आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा ऑब्लिक आवेदन अर्ज, त्यावर रंगीत पासपोर्ट फोटो सोबत शैक्षणिक व इतर पात्रता व अनुभव प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह खालील पत्त्यावर दिनांक 15 जुलै 2025पर्यंत स्वतः किंवा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज पाठवावे. तर मित्रांनो, ही जाहिरात स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, बुलढाणा, रजिस्टर नंबर 318 या सहकारी संस्थेत पतसंस्था आहे, या ठिकाणी भरती करण्यात येत आहे. संस्थेच्या खालीलप्रमाणे जागा भरण्यात येत आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा किंवा आवेदन अर्ज, अर्जावर रंगीत पासपोर्ट फोटो आणि सोबतच अर्जासोबत शैक्षणिक व इतर पात्रता व अनुभव प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसह, म्हणजेच अर्जावर रंगीत फोटो लावायचा आहे. त्याचबरोबर शैक्षणिक व इतर पात्रता असेल त्या पात्रतेचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते जोडायचे आहे. सोबतच अनुभव असेल तर अनुभव प्रमाणपत्राच्या झेरॉक्स प्रतीसुद्धा जोडायच्या आहे. म्हणजे सर्वच डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती अर्जाला जोडायच्या आहे आणि खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक 15 जुलै 2025पर्यंत स्वतः पोचवता येईल तुम्हाला अर्ज किंवा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्ज पाठवायचे आहेत. पदानुसार योग्य वेतन दिले जाईल. स्थानिक रहिवाशांना प्राधान्य. तर या ठिकाणी पदानुसार वेतन दिले जाईल आणि स्थानिक रहिवाशांना प्राधान्य असेल.
अनुक्रमांक 1, पदाचे नाव शाखा व्यवस्थापक, पदसंख्या एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक व इतर पात्रता कोणत्याही शाखेची पदवी ऑब्लिक पदव्युत्तर पदवी, MSc IT व टॅली ही शैक्षणिक पात्रता आहे. अनुभव बँक ऑब्लिक फायनान्स पतसंस्थेत शाखा व्यवस्थापक पदाचा किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव लिपिक, पदसंख्या एकूण 8 जागा लिपिक या पदाच्या भरण्यात येत आहे. शैक्षणिक व इतर पात्रता कोणत्याही शाखेची पदवी, MSc IT व टॅली. अनुभव मराठी टायपिंग 30/40 असल्यास प्राधान्य. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव संगणक अधिकारी, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे संगणक अधिकारी या पदाची. शैक्षणिक व इतर पात्रता MSc computer oblique MCA oblique BE oblique BTech computer oblique IT म्हणजेच या पदासाठी संगणक अधिकारी या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MSc computer किंवा MCA किंवा BE किंवा BTech computer किंवा IT. अनुभव बँकिंग ऑब्लिक पतसंस्था सॉफ्टवेअर कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक. इन्फॉर्मेशन सूचना अध्यक्ष स्वर्गीय रामभाऊजी लिंगाडे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित बुलढाणा, रजिस्टर नंबर 318, आदर्श भवन, जुनागाव, जयस्तंभ चौक, बुलढाणा. संपर्क क्रमांक आहे अध्यक्ष सरांचा 7972040326 आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे.